पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा राजेवाडी येथे मोठ्या उत्साहात मकर संक्रांती सण एफ एल एम माता गट व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी राजेवाडी शाळेतील सर्व एफ एल एम माता गट यांनी आपल्या घरातील तीळ जमा करून शाळेत एकत्र पद्धतीने संपूर्ण गावाच्या वतीने तिळगुळ तयार करण्यात आला. अशा प्रकारे पाचशे पन्नास तिळाचे लाडू तयार करून मुलांनी गावातील प्रत्येक घरात शाळेत तयार केलेला तिळगुळ वाटप करून नवा आदर्श निर्माण केला. शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र पांडुरंग विशे यांनी सर्व माता गटांचे स्वागत केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन जयप्रकाश भगीरथ शर्मा यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी मालता शेळके, सुवर्णा भांगरे, रोहिणी मुकणे, रोहिणी कोथे, गुलाब थाळेकर, अश्विनी कडू, नलिनी वारघडे, रेखा सारकते, दीपाली पाटील, माजी विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद राजेवाडी केंद्र वाकडपाडा, तालुका मोखाडा आणि जिल्हा पालघर या ठिकाणी मकर संक्रांतीचा सण आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एफ एल एन माता गटांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदपूर्वक आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. हा सण साजरा करण्यासाठी आमच्या सर्व माता भगिनींनी त्यांच्या प्रत्येक घरातून तीळ असेल, गुळ असेल, शेंगदाणा असेल किंवा कोणाकडे काही नसताना साधे पैसे अ, दहा रुपये असतील, वीस रुपये असतील, असे सगळं आम्ही आज या ठिकाणी जमा करून अगदी चारशे पाचशे लाडू आपण या ठिकाणी तयार केले आहेत. अ, हा उपक्रम साजरा करण्याचा उद्देश असा आहे की शाळेतील आणि गावातील गोडवा अ, नेहमी चांगल्या प्रकारे राहावा, शाळेमध्ये अ, वातावरण अगदी ह- अ, खेळीमेळीच राहावे, गावामध्ये कुठल्या तंटा होऊ नये, हा एकमेव उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून आज आमच्या राजेवाडी गावातील सर्व माता गटाच्या सदस्य असतील, शाळेचा समिती असेल, अ, पत्रकार माझे मित्र असतील, नामदेव ठोंबरे असतील, आमच्या शाळेतील अ, शिक्षक शर्मा सर असतील आणि सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी आम्ही आज एकत्र बनून हा एक अ, गोडवा गावामध्ये टिकून राहावा म्हणून तिलगुल तयार केलेले आणि तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा येतो आणि सर्वांना आपल्याला या ठिकाणी तिलगुल घ्या, गोड गोड बोला, तिलगुल घ्या, गोड गोड बोला, अशा प्रकारे तुम्हाला शुभेच्छा येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.